दिनचर्या समजून घ्यायची आहे. आता क्लास संपल्यानंतर प्रत्येकाने, नव्या जुन्या सर्व साधकांनी तीन ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे उकडं बसून, क्लास संपल्यानंतर पंधरा मिनिटांनी. त्याच्यानंतर तुम्हाला कशाय स्मूदी काय घ्यायचं ते तुम्ही घेऊ शकता. कशायची रेसिपी पाठवून देतो. हां, त्याच्यानंतर मग तुम्हाला दहा वाजता एक ज्वारीची भाकरी, मुगाचं वरण आणि त्याच्याबरोबर एक कुठली तरी भाजी. मुगाचं वरण ऑप्शनल आहे, कंपल्सरी नाही, खाऊ शकता मस्त. एक ज्वारीची भाकरी, कुठली तरी एक मुगाचं वरण आणि एक कुठली तरी भाजी. पालेभाजी घ्या, फळभाजी घ्या, माझा काही हे नाही. जेवण करताना एक घास बत्तीस वेळेस चावून खायचा आहे. जेवण करताना एक ग्लास बत्तीस वेळेस खाऊन चावून खायचा आहे. त्याच्यानंतर जेवताना पाणी प्यायचं नाही किंवा जेवण झाल्यानंतर लगेच घटघट पाणी प्यायचं नाही. जेवण झाल्यानंतर एक ते दीड तासानं किंवा पंचेचाळीस मिनिटानंतर पाणी पिऊ शकता तुमच्या गरजेनुसार. त्याच्यानंतर दुपारी तुम्हाला काही वेगळं काही खायचं नाही किंवा जेवण करायचं नाही. सकाळी चार खारीक, चार बदाम, वीस मनुके भिजत टाकायचे आणि तेच खायचे आहे. किंवा मग त्याच्याबरोबर एखादं फळ भूक असेल तर खाऊ शकता. त्याच्यानंतर सायंकाळी तुम्हाला चार भाग मुगाची डाळ, तीन भाग मुगाची डाळ, चार भागापैकी तीन भाग मुगाची डाळ, एक भाग तांदूळ टाकून पातळ मऊ खिचडी बनवायची. त्याच्यात भाज्या पण टाकू शकता तुम्ही. एक ते दोन मिरच्या टाकायच्या, त्याच्यापेक्षा जास्त तिखट खाऊ नका. जास्त तिखट खाल्लं तर मग शरीरशुद्धी करताना संडासच्या जागी खूप आग होते, म्हणून जास्त तिखट खायचं नाही. आजपासून तिखट कमी करून टाका. लक्षात आलं? संध्याकाळी जे तर मग दलियाच घ्यायचा. तीन भाग मुगाची डाळ, एक भाग तांदूळ. तुमच्याकडे रेडीमेड दलिया असेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, आल्याची फोडणी द्यायची त्याला दोन्हीला पण, आणि ते घेऊ शकता. संध्याकाळचं पुन्हा हे खाल्ल्यानंतर बत्तीस वेळेसच चावून खायचं. त्याच्यानंतर ते झाल्याच्यानंतर पंचेचाळीस मिनटं ते दीड तासांनी पाणी प्यायचं. रात्रीचा क्लास संध्याकाळी आठ वाजता आहे. दोन्ही वेळेचे क्लास हे कंपल्सरी आहे, सकाळ आणि संध्याकाळचे. असं समजू नका आम्ही संध्याकाळी करू, काही महाभाग म्हणतात आम्ही सकाळी करू, तर तसं चालत नाही. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस क्लास जॉईन करणं गरजेचं आहे. बारा दिवस, बारा दिवसानंतर मग सकाळचा क्लास आपण बंद करून टाकतो. हा झाला तुमची पूर्ण दिवसभराची दिनचर्या. कुणाला याच्यात काही शंका विचारायची असेल तर विचारू शकता. नवीन साधकांनी हे प्राणायाम करू नका. कनिष्ठ, मध्यम, ज्येष्ठ असं या प्राणायामचं नाव आहे. हे प्राणायाम तुम्हाला शरीरशुद्धीनंतर शिकवले जातील, नंतर तुम्ही करू शकता.
सर वरण, जय गुरुदेव सर.
जय गुरुदेव.
सर, वरणाच्या ऐवजी दही घेतलं चालेल जेवणामध्ये?
नाही नाही
नाही का? ओके.
नंतर सांगाल तुम्हाला दही कधी घ्यायचं, काय घ्यायचं, पण आज तरी दही नाही घ्यायचं आपल्याला.
Okay sir.
आज वरण भात भाजी पोळी, पातळ भाजी बनवा, वरण करायची गरज नाही. वरण करा नाही तर सुकी भाजी घ्या, कुठली भाजी घेऊ शकता, असं काही बंधन नाही. फक्त नॉनव्हेज खायचं नाही, भात खायचा नाही, चहा प्यायचा नाही. ब्रेड बेकरीचे पदार्थ आणले असतील तुम्ही तर राहू द्या तसेच, ते खाऊ नका. ब्रेड बेकरीचे पदार्थ खाऊ नका. बाकी आज काही जास्त तुम्हाला हे नाही आहे, पथ्य नाही आहे. उद्यापासून आपली कायाकल्पक्रिया सुरू होईल, तर त्यासाठी संध्याकाळी आठ वाजता सांगितलं जाईल तुम्हाला कायाकल्पक्रिया कशी असते किंवा काय. ठीक आहे.